नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, वाशी, कळंब, इकडं तुळजापूर आणि धाराशिव, तर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात बिबट्याचं बिबट्या बिबट्या असं बिबट्या दिसला, बिबट्यानं असं केलं तसं केलं असं चर्चा सुरू होते. त्यातच भर पडली डिसेंबरच्या साधारण पंधरा तारखेनंतर विदर्भातल्या टिपेश्वर अभयारण्यातून प्रवास करत करत रामलिंग अभयारण्यात पोचलेल्या साडू वाघाची. साडू वाघ पण आता <clears throat> जवळपास चार महिने झाले आपल्या परिसरात आहे. अजूनही तो कुठं गेलेला नाही किंवा वन विभागानं त्याला पकडलेलं नाही आणि यामुळं साहजिकच नागरिकांच्या मनात दहशतीचं वातावरण आहे. परंतु बिबट्यानं म्हात्रेवाडीत केलेला एका एकच हल्ला मानवावर केला आहे. त्यांनी पाळीव जनावरांवर आपलं हल्ल्याचं सत्र सुरूच ठेवलं आहे. साडू वाघानंही कुठल्याही मानव मानवावर हल्ला किंवा त्यांच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यानंही पाळीव जनावरं आणि जंगलात त्याला काही शिकारी सापडल्या त्यावरच ते तो त्याची गुजराण करत आहे. त्यामुळं यांची भीती तशी बाळगाय बाळगायला काही का कारण नाही, परंतु तरीही मान आपण मानव आहोत आणि ते प्राणी आहे, त्यातही हिंस्त्र प्राणी आहे. त्यामुळं भीती वाटणं हे साहजिकच आहे. मग यासाठी वन विभागानं गेल्या तीन तीन महिन्यापासून साडू वाघ पकडण्यासाठी मोहीम सुरू केलेली आहे. त्यासाठी रेस्क्यू टीम आली आहे. मात्र नेमकं वन विभाग ख खरंच काम करतं का, ते तिथं कार्यालयात बसून कोणाला काही त्या माहिती देतं का नाही, हे आपण जे व्हिडिओच्या सुरुवातीला फोटो लावला आहे तो उमरगा येथील वन विभाग कार्यालयातील फोटो आहे. आणि अशीच अशीच स्थिती जिल्ह्यातील सर्वच वन विभागाच्या कार्यालयात पाहायला मिळते. जाधव नावाचे ग्रस्त जे की साडू वाघाला पकडा आणि त्याला इथून हलवा अशी मागणी करण्यासाठी दर शुक्रवारी रामलिंगच्या अभयारण्यात असलेल्या वन विभागाच्या कार्यालयात जात असतात, निवेदन देत असतात. त्यांनाही अशी स्थिती रामलिंग अभयारण्यातील वन विभागाच्या कार्यालयात दिसते. मग वन विभागाचे अधिकारी कर्मचारी नेमकं करतायत काय, हाही प्रश्नच आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर अद्यापही ना वन विभागानं ना जिल्हा प्रशासनानं दिलेलं आहे.
यामुळं मग हे उगच या वाघाला पकडण्यासाठी दररोजचा जो पस्तीस चाळीस हजार रुपयाचा खर्च वन विभाग करतं ते फुकटच करतं का? पैसे लाट शासकीय पैसा जो कर्ज कर रूपानं आम आम्ही नागरिकांनी भरलेला पैसा आहे तो उडवण्यासाठीचा हा प्रकार आहे का, अशीही शंका अनेकाच्या मनात निर्माण होणं साहजिकच आहे. असं आता नेमकं हे वन विभाग साडूला कधी पकडतंय आणि कधी दुसरीकडे सोड नेऊन सोडतंय याकडं लक्ष असणार आहे. परंतु जाधव यांनी जी पर प्रशासनानं मागितलेल्या मुदत वाढ वनमंत्री गणेश नाईकांना यांना वा गाढव भेट देण्याची जी मुदत आहे ती वीस एप्रिल आता जवळ येत आहे. किमान त्या अगोदर तरी वन विभाग जरा सतर्कतेनं कामाला लागेल की नाही याकडेच आता सर्वांचं लक्ष असेल. जाधव आणि त्यांच्या सहकार्याने कलेक्टरांच्या कार्यालयात आणून गाढव सोपवण्यापेक्षा थेट इथून नवी मुंबई गाठावी आणि गणेश नाईक यांचं जे मुंबईतील घर आहे तिथंच ते गाढव नेऊन द्यावं. मग बिचारे वनमंत्री त्या गाढवाहून आपल्या घराच्या मोकळ्या अंगणात तरी रपेट मार मारतील आणि त्या गाढव तुम्ही दिलेलं गा जे भेट गाढव आहे त्याचा ते उपयोग तरी घेतील. असो. महाराष्ट्रात स सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. ताडोबा, अंधारी, पेंच, त्यानंतर मेळघाट, सह्याद्री, नळेगाव, नागझिरा हे सहा असून रामलिंग अभयारण्य आहे आणि त्याचा लगतचा जो तुळजापूर ते सरमकुंडीच्या दरम्यानचा जो हा सत्तर पंच्याहत्तर किलोमीटरचा बालाघाट डोंगराचा पट्टा आहे, त्या पट्टा आणि त्याच्या खाल त्याला ह्या डोंगरघाटाच्या तळाला असलेला परिसर याचं मिळून जे क्षेत्र तयार होईल, जे समजा आपण रामलिंगच्या घाटाच्या माथ्यावर आहोत तर तेथून पांगरीपर्यंत इकडे उक्कडगाव असं असं जर केलं म्हणजे पंच्याहत्तर बाय पंधरा किलोमीटरचा ह्या परिघात व्याघ्र प्रकल्प हो होऊ शकतो का, याचा आता वन विभागानं अभ्यास करावा लागेल. कारण या पट्ट्यात दाट अशी झाडी आहे. त्याचबरोबर <clears throat> तुळजापूरच्या इथून ते सरमकुंडीपर्यंत आठ मोठे साठवण तलाव आहे आणि छोटे मोठे बंधारे पण आहे. त्यामुळं <clears throat> प्राण्यांना पाण्याची पण तशी अडचण इथं नाही आहे. त्याचबरोबर हा परिसर पूर्वीपासून घनदाट असा जंगलाचा आहे आणि मग रामलिंग अभयारण्य व्याघ्र प्रकल्प होऊ शकतो का याचा अभ्यास करून तो व्हावाच यासाठी प्रयत्न करणं गरजेचं वाटते. त्यासाठी वन्य जीव संघटना, वा वाघाचा बचाव आणि संरक्षण यासाठी झगडणाऱ्या संघटना यांनी पुढाकार घ्यायला हवा आणि राज्य शासन आणि केंद्र शासनालाही शासनाकडेही त्यासाठी पत्रव्यवहार करून त्याचा पाठपुरावा करावा लागला. त्याचबरोबर धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे या यांनी, त्याचबरोबर तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, बार्शीचे आमदार दिलीप सोपल, परंडा भूमवाशीचे आमदार तानाजी सावंत यांनीही यासाठी प्रयत्न क करायला हवे. मग इथं व्याघ्र प्रकल्प झाला की आपोआपच पर्यटन पर्यटनालाही पण चा चालना मिळेल आणि मग येथे या परिस म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील या पट्ट्यातील आणि बार्शी तालुक्यातील युवकांना रोजगाराच्या नव्या संधी पण प्राप्त होतील. या याच्यात चोराखळीचं मोठा साठवण तलाव आहे. त्याचबरोबर <clears throat> इकडं जो गौड गौडगावच्या खाली दोन साठवण तलाव आहेत. वर तुळजापूरचा साठवण तलाव आहे. या साठवण तलावात बोटिंग आणि इतर तत्सम आकर्षण बाल मुलांना आणि युवकांना आकर्षित करणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या, तेही प्र पर्यटनासाठी हे होईल. यासाठी आता संघटित व्हावं लागेल. कुणीतरी त्यासाठी पुढं येऊन आवाज उठवावा लागणार आहे आणि तो कोण करतं आहे यासाठी याकडं लक्ष द्यावं लागेल किंवा आपण त्यासाठी वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात करावी लागणार आहे.
रामलिंग अभयारण्य अभयारण्य आणि आसपासचा परिसर व्याघ्र प्रकल्पासाठी का योग्य आहे, इथं का व्याघ्र प्रकल्प व्हावा यासाठी सोलापूर येथे दैनिक सकाळमध्ये कार्यरत असलेल्या मोटे यांनी परवा एक त्या संदर्भात सकाळमध्ये बातमी केली होती. ती बातमी पण त्या प्रसिद्ध झाली आहे. त्याचबरोबर पांगरीचे मूळ राहणारे, पांगरीतच आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेले आणि बार्शी येथे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलेल्या, सध्या महाराष्ट्र राज्याच्या माहिती आणि जन जनसंपर्क विभागात नोकरीत असलेल्या सुखदेव नारायणकर हेही या न इथल्या नि निसर्गाबाबत जागरूक असतात, त्याबाबत लिहित असतात, <clears throat> Facebook post टाकत असतात आणि चर्चाही करत असतात. त्यांच्या मते ही <clears throat> ही जी आपली वनक्षेत्र आहे, समृद्ध असं वनक्षेत्र आहे. यात विविध जातीची जातीचे वृक्ष आहेत, पाण्या पाणवठे पण चांगले आहेत आणि <clears throat> किमान दहा महिने वाहणारे नाले, ओ ओढे, बा छोटे छोट्या नद्या पण आहेत. आणि हे तसं अगदी जंग जंगली प्राण्यांसाठी योग्य असं व वातावरण इथलं आहे. त्यामुळं वन विभागानं हा रामलिंग अभयारण्य व्याघ्र प्रकल्प व्हावा यासाठी सुरुवात करायला हवी. त्यासाठी त्यांनी या पट परिसरातील नागरिकांशी चर्चा करणं गरजेचं, चर्चा करून त्यांच्या मनातील भीती दूर करणं, गैरसमज दूर करणं हेही गरजेचं असल्याचं सुखदेव नारायणकर यांचं म्हण म्हणणं आहे. आणि आता सुखदेव नारायणकर असो, मोठे असो किंवा <clears throat> या ह्याच्यात दर शुक्रवारी वन विभागाच्या कार्यालयाला जाऊन भेट देऊन निवेदन तसंच टेबलवर ठेवून येणारे जाधव असो, अशी मंडळी पुढं येणं गरजेचं आहे. आणि यांनी एकत्र येऊन आवाज उठवला तर व्याघ्र प्रकल्प होणंही तसं अशक्य नाही असंच वाटतं. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.